आपण आज औंध या मैदानामध्ये आलेलो आहे. तर आज आपण पाहूया कोणकोणती बैल औंध मैदानाचे आलेले आहेत. हिंदकेसरी सुंदर सर्जा.
मित्रांनो, आपल्या सगळ्या
सर्जा, हिंदकेसरी सर्जा.
संकेत काळंगे.
संकेत काळंगे.
राऊतवाडी, राऊतवाडी.
राऊतवाडी.
पब्लिक किंग सुंदर.
पब्लिक किंग सुंदर. पायरा कोणाबर आहे आज?
आज आवरवाडीचा बादल.
आवरवाडीचा बादल. शुभेच्छा. कुठलं पहिला आहे? पायरा कोणाबर आहे आज? पायरा आमचंच आहे. काय बैलाचं नाव? मल्हार. तू शुभेच्छा. बकासूरची एंट्री. बकासूरची एंट्री औंध मैदानात. नाव काय तुमचं?
विठ्ठल पवार.
कुठला बैल आहे?
मदेश सवलीकरांचा मिट्टू आहे.
मिट्टू. पायरा कोण आहे पायरा?
पायरा अजून काय माहित आहे, शेटला माहित आहे.
ओके ओके, चला, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. औंधचं आहे का? काय नाव बैलाचं?
पहिला नाव शंभू.
शंभू. पायरा कोण आहे आज?
पायरा आहे विसापूर.
विसापूरकर. ठीक आहे, चला मग. दादा, तुझं नाव सांग मला.
माझं नाव विश्वजित देशमुख, विश्वजित सुरेश देशमुख, विश्वजित सुरेश देशमुख.
ओके, कोणता बैल आहे?
तो होळीच्या गावचा बैल आहे.
होय. पायरा कोण आहे पायरा?
पायराज वांजुळीचाच बैल आहे, मित्राचा.
बैल जराशी वेगळा आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही, बैलच वेगळा आहे. म्हणजे कसं आहे, त्याच्यात म्हणजे खिलार पण नाही आणि मग नीट गिर पण नाही.
अच्छा.
असा बैल आहे.
ओके, तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
टन 2211. काय नाव पाहिलाचं? लक्षा. कोणत्या गावचा? नागाचं कुमट. पायरा कोणावर आहे आज?
चेअरमन.
चेअरमन. कुठलं गाव? औंधच्या चेअरमन. बरं, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. सुद्धा औंध महिना झालेला आहे बघा. कोणाबर पायराज? एंकुळचा काय? काय नाव पाहिलाचं?
त्या बैलाचं नाव नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, असं.
अजून आलं नाही इथे येतं.
शुभेच्छा तुम्हाला. डंबरू दक्कनवाडीचा, दक्कटवाडी. ओके.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अमोल नेटके.
अमोल. कुठलं गाव?
कुशीगाव.
कुठला बैल आहे?
स्वामी.
स्वामी. पायरा कोण आहे?
पायरा
पुसेगावचं.
पुस्तकच आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठलं गाव? हां, बोदेवाडी.
बोदेवाडी.
कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज तो सरकार.
कोणत्या गावचा?
नांदोशी.
नांदोशीचा. बैल जरा वेगळा दिसते हो. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
विनय शिंदे. कुठलं गाव?
जायगाव.
काय नाव बैलाचं?
राणा.
राणा. पायरा बरोबर आहे? विसापूरचा पहिला आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. कोणता बैल आहे? शंकर. पायरा बरोबर आहे आज? डोंगरीचा बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला.